श्री गुरुचरित्र हे केवळ वाचनीय पुस्तक नसून हा मुलांचा नैतिक शिक्षणाचा अभ्यासक्रम आहे. घरोघरी या ग्रंथाच्या साह्याने पालक आपल्या मुलामुलींना, परिवारास नीतिमान बनवून खरे सुखाचे आदर्श जीवन साधतील. मुले सद्गुणी निपजतील. दिनक्रमाने आचरल्यास वळण लागून मुलामुलींना शिस्त लागते. धार्मिक ज्ञानाने व ईश्वरनिष्ठेने विचार पवित्र होतात. अशा रीतीने आचार विचार यांच्या वृद्धीने मुले मुली निष्ठावंत होतील. निष्ठावंत मुले मुली मातापित्यांशी धर्माशी कृतज्ञ होत नाहीत, तर ती आज्ञापालन तत्पर होतात व सदा सर्वदा मातापित्यांच्या आज्ञेत राहून त्यांची सेवा करून त्यांना नेहमी संतोषित ठेवतात. हीच गुरुकृपेची खरी गुरुकिल्ली आहे. लहान बालक जन्मतः शारीरिक, वाचिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने पूर्ण शुद्ध नसते. त्या बालकाची पूर्ण अशुद्धी दूर करण्यासाठी काही साधनांची आवश्यकता असते. हे साधन म्हणजे संस्कार होय. जन्मतः एखादी वस्तू सामान्य असेल तर तिला संस्कारांनी असामान्य बनविता येते. साध्या दगडावर टाकीचे घाव घालून सुंदर सुबक मूर्ती घडवता येते. त्याचप्रमाणे माता पित्यांनी श्री गुरुचरित्र वरद व वेदतुल्य ग्रंथाचा संस्कार प्रथम स्वतःवर करून त्यानंतर तो संस्कार मुलामुलींवर बालपणीच विद्यार्थी दशेत करावा. या संस्काराने मानवातील देवता प्रकट होते. त्याप्रमाणे मन विशाल बनून ते विश्वाशी एकरूप होते. त्यामध्ये गायत्री मंत्रांसारखे वेदमंत्र आहे. त्या संस्काराने बुद्धीचे तेज प्रचंड वाढते. लहान मुले ही राष्ट्राची खरी संपत्ती आहे. लहान मुले मुली निर्व्यसनी, सदाचारी, आज्ञाधारक, विद्यावंत व्हावी म्हणून हा संस्कार केला जावा. या ग्रंथातील अनेक बोधकथा लहान बालकांना सांगितल्या तर पुढील पिढी चारित्र्य संपन्न होईल. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी या नात्याने मातेने हा संस्कार करावा. या संस्कारापासून अध्यात्म मार्गातील प्रगतीला सुरुवात होते. मुले सुधरतील. मुले सुधरली तर समाज सुधारेल, समाज सुधारला तर राष्ट्र सुधारेल. भाविकांना, दुःखितांना, शापितांना, बाधिकांना, देवता शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पण प्रामाणिक प्राणप्रिय असलेल्यांना, जारण मारण, उच्चाटन, मंत्रप्रयोग, भानामतीने ग्रस्त असलेल्यांना, पिशाच्च बाधा, ब्रह्मसंबंध बाधा, त्याचप्रमाणे पितृदोष, अनुवंशिक रोग, मृतपूर्वजांचे शाप असलेल्या वास्तुदोष, वास्तुशिल्प आदी भूमिदोषामुळे दुःखी झालेल्यांना, त्याचप्रमाणे आर्थिक उद्योग, व्यवसाय, ग्रहपीडा, पीक पाणी जाणे, समृद्धी न होणे, बढती न होणे, जी व्यक्ती ज्या क्षेत्रात थोडी कमकुवत व कमजोर आहे तिला त्या क्षेत्रात प्रावीण्य न मिळणे, थोडक्यात या सर्व मानवजातीवर ज्ञात अज्ञात संकटे व समस्या या सर्वांवर श्रीमद गुरुचरित्र हा रामबाण उपाय आहे. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा. ज्यावेळी तुमचे प्रयत्न थकतील, कुणीही मार्गदर्शक जवळ नसेल, अशा वेळी या ग्रंथाची सात दिवसांची एक, तीन, सात किंवा एकवीस पारायणे करून संकटमुक्त व्हावे.